तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांना कृषी अवजारांची लॉटरी, विजयकुमार परीट यांची माहिती. वाईतील 217 जणांना लाभ. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, बावनकुळेंची स्पष्टोक्ती. किराणा होळी इथे मेळावा, लाभार्थी भगिनींना दरमहा 1500 रुपयांचे अनुदान. ई पीक नोंदणी अनिवार्य, धान खरेदी केंद्रावर शेकडो शेतकरी वंचित राहण्याची शक्यता, शेतकऱ्यांकडे अँड्रॉइड मोबाईलच नाही. सोयाबीन पीक काढणीची लगबग, लहरी पावसाने शेतकरी चिंतातूर. रेशन कार्ड ई-केवायसी करणे बंधनकारक, 31 ऑक्टोबरपर्यंत मुदत, 1 नोव्हेंबरपासून धान्य मिळणे बंद होणार. गडचिरोली जिल्ह्यात पावसाची दडी, बळीराजा संकटात. सप्टेंबर महिन्यात 138.5 मिलीमीटर पावसाची नोंद, पावसाअभावी जमिनीला पडल्या भेगा. मानोरी केंद्रावर नवीन सोयाबीनची आवक, लासलगाव बाजार समितीचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर यांची माहिती. केंद्रावर सोयाबीनसह गहू, मुगाची विक्री. मराठवाड्याच्या मोसंबीला फटका, दिल्ली बाजारपेठेत आंध्र प्रदेशच्या मोसंबीची चलती, मोसंबी खरेदीकडे व्यापाऱ्यांची पाठ. खाजगी बाजार समिती खरेदीस मान्यता, वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समिती वार्षिक सर्वसाधारण सभेत निर्णय. खाजगी इथेनॉल प्रकल्पामुळे मक्याची आवक जास्त होणार. जालना जिल्ह्यात उडदाची कमी दराने विक्री, शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान, हमीभाव देण्याची होते मागणी. अतिवृष्टीचा तडाखा, शेताला तळ्याचे स्वरूप. परतूर तालुक्यात खरीप पिकांचे मोठे नुकसान, शेतकरी नुकसानीच्या अनुदानापासून. धरण क्षेत्रात पावसाने घेतली विश्रांती, खडकवासला साखळीत 99.17% पाणीसाठा. शेतीचे खरीप आवर्तन बंद, ऑक्टोबरमध्ये रब्बीचा निर्णय. बाधित पिकांसाठी 5.23 कोटींची मदत मंजूर. पुणे जिल्ह्यात अवेळीच्या पावसाने 2000 हेक्टरवरील पिके बाधित, शासन मदतीचा 5057 शेतकऱ्यांना मिळणार लाभ. भोर तालुक्यातील शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत, माळरानावरील भातशेती धोक्यात, शेतकरी चिंता. जिल्ह्यात 718 नवीन विहिरींना मंजुरी. पन्हाळा विभागात सिंचन विहिरीसाठी 5 लाख रुपयांचे अनुदान, 578 विहिरींचे काम. पूरबाधित क्षेत्राचे पंचनामे पूर्ण. पंचगंगा वारणा नदीकाठचे शेतकरी नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत, 18,947 शेतकऱ्यांचे पंचनामे. शेतकऱ्यांनो, कृषी पंपाचे मागील बिल भरू नका आणि यापुढच्या बिलाचाही सरकार विचार करेल, धनंजय मुंडेंच्या विधानाची होते चर्चा. सांगली बाजारपेठेत भाज्यांची आवक वाढली. वांगी, काळा हुलगा, देशी गवारीला भाव. कांदा, लसूण, बटाट्याचे दर स्थिर.
जायकवाडी 99.45% पाण्याची आवक पाहून दरवाजे पुन्हा उघडणार, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. सोयाबीन दरवाढीसाठी सत्ताधाऱ्यांना गावबंदी करा, रविकांत तुपकर यांचे शेतकऱ्यांना आवाहन. राज्यात मनरेगातून 1600 हेक्टरवर बांबू लागवड, फलोत्पादक संचालक डॉक्टर कैलास मोते यांची माहिती. भात पिकावर करपा, तांबेरा व खोरकिडीचा प्रादुर्भाव. आंबेगावच्या पश्चिम आदिवासी भागातील भीमाशंकर, पाटण व आहुपे खोऱ्यातील भात शेती धोक्यात. बोंडअळी अन बोंडसह मुळावर पिके पिवळी व वाढ खुंटली. सततच्या पावसाने उत्पादनात घट, शेतकऱ्यांची वाढवली चिंता. सोयाबीनवर येलो मोझॅक, पांढरी माशी. साखरेचा गोडवा वाढणार, रेशनमध्ये 3 किलो मिळणार. एप्रिल ते जून महिन्याचा कोटा ऑक्टोबर महिन्यात एकाच वेळी वितरण. अंजनगाव सुर्जीत कांदा अनुदान वाटपात घोळ, दुसऱ्याच्याच खात्यात टाकली रक्कम. सातेगाववासियांचे आज धरणे आंदोलन. कृषी उपयुक्त जनावरांची माहिती एका क्लिकवर. पशुसंवर्धन विभाग ई गोपाल ॲपमध्ये पशुधनाच्या खरेदी विक्रीसह अन्य माहिती. सोयाबीनची आवक अन दरही वाढले तरी MSP पेक्षा कमी. साठवणुकीतील माल विक्रीला नव्या सोयाबीनचीही पडली भर. 163 मिलीमीटर पाऊस झाल्यास शेतकऱ्यांना नुकसान भरपाई. मेहगाव येथे कृषी मेळावा, धनंजय मुंडे यांचे शेतकऱ्यांना आश्वासन. 20 दिवस लोटले, अतिवृष्टीच्या नुकसानीचे पंचनामे होईनात. सोयगाव तालुक्यातील स्थिती, महसूल विभागाचा कारभार ढेपाळला. नजर अंदाज आणेवारीकडे लक्ष. बीड जिल्ह्यात पीक विमा कंपनीकडून नुकसानीचे पंचनामे अंतिम टप्प्यात. एकूण नुकसान तक्रारीच्या 25% होत आहे सर्वे. सोयाबीन काढताना अचानक पाऊस, शेतकऱ्यांची तारांबळ. हमीभाव खरेदी केंद्र सुरू होण्याची प्रतीक्षा. अंभेरी साठवण तलाव ओव्हरफ्लो, 288 हेक्टर क्षेत्रावरील रब्बी पिकांना फायदा. अंभेरी, पाटण, खानापूर परिसरातील शेतकऱ्यांना होणार लाभ. कोल्हापूर बाजारमध्ये टोमॅटोचे दर तेजीत, रताळ्यांची आवक सुरू. खाद्यतेलाचा चटका कायम, तर दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर बाजारात फळांची आवक वाढली. धाराशिव जिल्ह्यात अतिवृष्टीचा तडाखा, 3 लाख तक्रारी, पंचनामे 20,000. पंचनाम्याच्या प्रक्रियेला गती कधी? प्रशासनाची हाताची घडी तोंडावर. फलटण बाजारात तरकारी रोपांच्या खरेदीसाठी लगबग, लागणीसाठी चांगले वातावरण. कांदा, मिरची रोपांची आवक सर्वाधिक. अकोला जिल्ह्यात पंचनामे केले नाही, विम्यासाठी शेतकऱ्यांना अपात्र ठरवले कसे? लोकप्रतिनिधींची विचारणा, बैठक घेऊन कारवाई करणार, पालकमंत्र्यांची ग्वाही.
आर्द्रतेमुळे मक्याचा भाव घसरला, शेतकऱ्यांनी लिलाव बंद पाडला. अमळनेर बाजार समिती 1500 ते 1700 पर्यंत दर घसरल्याने संताप. पावसाच्या शक्यतेने मका आणला विक्रीला. चाळीसगावला पावसाच्या सरासरीचे शतक, 9 प्रकल्प ओव्हरफ्लो. मन्याडमधून एक तर गिरणातून सिंचनासाठी मिळणार 3 आवर्तने. खामगाव जिल्ह्यात पावसाने ऊसाचे पीक जोमात, सरासरीच्या 192% गाळप. नवीन ऊस लागवड 51%, ऊस उत्पादकांना फायदा होणार. बुलढाणा जिल्ह्यात 2.36 लाख पीक विमाधारक शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. पंचनामे संथ गतीने, 36,000 शेतकऱ्यांच्या तक्रारी फेटाळल्या. सोलापूर जिल्ह्यात हैदराबादी सीताफळं खेचतायत लक्ष, मुबलक आवक झाल्यामुळे दर कमीच. जिल्ह्यातील फळंही आली 60 रुपयांपासून 100 रुपयांपर्यंत दर. 100% शेतकऱ्यांना आता बंधारे भरण्याची आस. विसर्गही घटला. 3 वर्षांनंतर जायकवाडी भरल्याने शेतकरी आनंदित. लातूरमध्ये पावसाचा धुमाकूळ, पिकांचे नुकसान, सोयाबीन गंजी वाहून गेल्या. आमची पिके तुमची दर हे नाही चालणार, सोयाबीन दरावरून राकेश टिकैत यांचा सरकारला इशारा. सोमवारी काढणार ट्रॅक्टर मोर्चा. साताऱ्यात कांद्याला 5,000चा दर, शेतकऱ्यांपेक्षा व्यापाऱ्यांना फायदा. कांद्याच्या दराने उसळी घेतली, क्विंटल मागे 400 ते 500 रुपये वाढले. सातारा बाजार समितीत कांद्याचा भाव तेजीत. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.